नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयामधील प्रकरण एक संस्थात्मक वित्त व्यवस्थापनाची ओळख ह्या प्रकरणातील आज आपण प्रश्न पहिला यामधील एक प्रश्न बाकी होता, एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आज आपण ह्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. एका वाक्यासाठी एका वाक्यात उत्तर लिहिण्यासाठीचा क्वेश्चन दिलेले आहेत, ज्यामध्ये बहुतेक आपल्याला व्याख्यांच्या स्वरूपातले क्वेश्चन आहेत. मग असे व्याख्यांच्या स्वरूपातले क्वेश्चन व्याख्या लिहून लिहिल्यानंतर एक मार्क ह्या ठिकाणी मिळतील. एका मार्कासाठीच असल्याने जास्त काही तुम्ही त्या ठिक प्रश्नाचं उत्तर लिहिण्याची आवश्यकता नाही. व्याख्या आहे, व्याख्या माहिती असेल तर परफेक्ट व्याख्या अस माहिती असणारे प्रश्न निवडा आणि त्या व्याख्या ह्या ठिकाणी लिहायच्या. उदाहरणार्थ पहिली आपल्याला व्याख्या दिलेली आहे संस्थात्मक वित्त व्यवस्था, याची माहिती सांगायची एका वाक्यामध्ये. उत्तर, व्यवसाय संस्थेसाठी निधी उपलब्ध करणे, त्याचा योग्य विनिमय विनियोग करणे, संस्थेच्या कार्यांना वित्तपुरवठा करणे, भांडवल संरचना करणे व गुंतवणुकीचे निर्णय घेणे म्हणजे संस्थात्मक वित्त व्यवस्था होय. अशा पद्धतीने त्याच्याविषयीची माहिती दिल्यानंतर एक मार्क या ठिकाणी मिळणार आहे. वेळ असेल थोडीशी माहिती एक एक्स्ट्रा जर काही उदाहरण वगैरे तुम्हाला येत असेल तर ते देखील ह्या ठिकाणी लिहिले तर काही हरकत नाही. दोन, स्थिर भांडवलाची व्याख्या लिहा. व्याख्या विचारलेली आहे, व्याख्या लिहूयात. एकूण भांडवलाचा जो भाग जमीन व इमारत, उपस्कर व अन्वययुक्ती, यंत्रसंच व यंत्रे इत्यादींसारखी स्थिर मालमत्ता यांमध्ये गुंतवला जातो तेव्हा त्यास स्थिर भांडवल असे म्हणतात. उदाहरण ह्या ठिकाणी जमीन, इमारत, कारखान्याची इमारत असं देऊ शकतात. तीन, खेळत्या भांडवलाची व्याख्या लिहा. खेळत्या भांडवलाची व्याख्या, एकूण भांडवलाचा जो भाग रोकड, कच्चा मालाचा व उत्पादित मालाचा साठा, उधार मालाचे येणारे मूल्य इत्यादींसारख्या चल मालमत्तेमध्ये गुंतवला जातो त्यास खेळते भांडवल असे म्हणतात. यानंतर चौथा प्रश्न आहे, उत्पादन चक्र म्हणजे काय? त्याचं उत्तर, कच्च्या मालाचे उत्पादित वस्तूंमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला उत्पादन चक्र म्हणतात. आणि शेवटचा पाचवा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, भांडवल संरचना, त्याचं उत्तर पाहूयात. भांडवल संरचना म्हणजे व्यवसायास दीर्घकालीन वित्ताचा पुरवठा व्हावा म्हणून इच्छित प्रमाणानुसार विविध स्रोतांद्वारे निधीचे एकत्रीकरण करणे होय. अशा प्रकारे मित्रांनो पाच प्रश्न ह्या प्रश्नात विचारले होते. ह्या पाचही प्रश्नांचे आपण व्याख्या विचारल्या तर व्याख्या आणि माहिती विचारली तर माहिती या स्वरूपात उत्तर दिलेलं आहे. एक मार्काचा प्रश्न असल्याने जास्त काही माहिती लिहिण्याची आवश्यकता नाही. व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने पाठ केलेली व्याख्या आपण या ठिकाणी लिहिली तर एक गुण हमखास आपल्याला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, एका वाक्यातील उत्तरांची माहिती आपल्याला झालेली आहे. आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील उत्तरांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.